नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द्रोणाचार्य अकॅडमी मध्ये मी पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे. आज आपण मराठी व्याकरणातील तिसरा प्रकार म्हणजेच क्रियापद पाहणार आहोत. तर क्रियापदाची व्याख्या काय आहे? तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला क्रियापद असे म्हणतात. पुन्हा एकदा लक्षात घ्या, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला क्रियापद असे म्हणतात. मग याचा वाक्यात उपयोग कसा असतो, तर त्याची काही उदाहरणं आपण खाली बघूयात. करतो, जाईल, काढले हे जे शब्द आहेत हे त्या वाक्याचा अर्थ पूर्ण करणारे शब्द आहेत. मग त्याचा वाक्यांमध्ये उपयोग कसा केलाय तो पहा बघा. आई स्वयंपाक करते. मग करते हा जो शब्द आहे तो त्या वाक्याला पूर्ण करतो आहे, म्हणजेच अर्थपूर्णता प्रदान करतो आहे, म्हणूनच ते त्या वाक्याचं झालं क्रियापद. तसंच दुसरं उदाहरण आहे, मीना शाळेत जाईल. मग जाईल हा जो शब्द आहे तो त्या वाक्याला पूर्णत्व निर्माण करतोय, म्हणजे जाईल हा शब्द जो आहे तो त्या वाक्याचा आहे क्रियापद. तिसरं उदाहरण पाहूया आपण, अमोलने चित्र काढले. काढले हा जो शब्द आहे तो त्या वाक्याचं क्रियापद होतोय, कारण त्यांनी त्या वाक्याला पूर्णत्व आलेलं आहे. आता पुढील जो वाक्य प्रकार आहे तो आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.